MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील बेंबळी गावांमध्ये छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त बेंबळी पोलीस स्टेशन निरीक्षक गणेश पाटील साहेब, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेश काळे तसेच PSI Pathan Bembli police Bharti Gurav साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. यावेळी अक्षय घाडगे, प्रकाश भाऊ भडंगे, प्रकाश मुंगळे, अजित खापरे, किरण चव्हाण, सचिन खापरे, बबलू भोईटे, विष्णू निकम, सागर शिंदे, अजित माने, शुभम शिडोळे, दादा माने, अविनाश मोठे, प्रशांत खापरे, सूरज कोरे, प्रथमेश माने, महादेव गरड, औदुंबर आगाशे, दीपक गाडेकर, महादेव गरड, काना माने, शिवतेज गोरे, सोलापूर युवा उद्योजक सुनील अण्णा देवकर, MAHARASHTRA POLICE TIMES Maharashtra प्रतिनिधी संतोषजी दुधबाते, लाख वडगावचे सरपंच राजाभाऊ मेटे, लाख वडगावचे सदन शेतकरी ज्ञानेश्वर शिंदे, बेंबळी ग्रामस्थ व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.